हे कर्मचारी आपल्या वेतनवाढ संदर्भात आज आझाद मैदान इथे सध्या पोहोचलेले आहेत. नारे द्या, नारे द्या. तर नक्कीच आपण बघताय की इथे कामगार एक एकजूट झालेले आहेत आणि आपल्या वेतनवाढ संदर्भात इथे ह्या प्रकारे अ, एकत्रित घोषणा देताना आपल्याला दिसत आहे. ते आपण बघताय की मोठ्या संख्येत इथे कामगार पोहोचलेले आहेत आणि आपण थेट बघतोय इथे महिला पण आहेत बाजूला आणि इथे अ, अनेक कामगार एकत्रित इथे जमलेले आहेत. तर आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत, आपल्या बरोबर अध्यक्ष आहेत. अ, काय सांगाल, काय विषय आहे, आपण आझाद मैदान इथे धडकलात?
एक मिनिट. हे सगळे कामगार हे सफाईचं काम करतात आणि या कामगारांना किमान वेतन नाकारलं जात आहे. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंधराला यांचं किमान वेतन सरकारने जाहीर केलं. किमान वेतन दर पाच वर्षांनी रिवाईज करायचं असतं, पुनर्निर्धारण करायचं असतं. म्हणजे दोन हजार वीस साली करायला पाहिजे होतं, ते केलं नाही. आता चोवीस साल उजाडलं, म्हणजे अजून एक महिन्यानी नऊ वर्ष होतील. तर आम्ही मागतोय की आमचं पु-, किमान वेतन जे आहे त्याचं पुनर्निर्धारण करा. आत्ता सातशे चाळीस रुपये आहे कायद्याप्रमाणे एका दिवसाचं. याचं जर काय सायंटिफिक पद्धतीने कॅल्क्युलेशन केलं तर ते बाराशे रुपयापर्यंत जातं. सरकार आता जेव्हा केव्हा डिक्लेअर करेल त्या दिवसापासून ते लागू होईल. म्हणजे आमची चार वर्ष फुकट गेली. जे परमनंट कामगार आहेत त्यांना सातवा वेतन आयोग लागला. आमचा वेतन आयोग पहिला तरी कुठे आहे? आम्ही किमान वेतनावरती आहोत. आज इथे मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल इथल्या ठिकाणचे फक्त प्रतिनिधी आलेले आहेत. प्रतिनिधींच्या नंतर जर काय नाही झालं तर झाडू पाठी घेऊन आंदोलन करावं लागेल आणि तेव्हा नाशिक पासून, अमरावतीपासून कोल्हापूरपर्यंतचे लोक येतील. आपली जी युनियन आहे महाराष्ट्र मुन्सिपल कामगार युनियन, याच्यामध्ये या सगळ्या ठिकाणी संघटना आहे. मुंबईमध्ये आत्ता आम्ही जवळजवळ गेले बारा वर्ष लढाई करून सत्तावीसशे कामगार परमनंट केलेत. या प्रत्येक कामगाराला परमनंट होण्याचा अधिकार आहे. आम्ही त्यांच्या केसेस घातलेल्या आहेत. कायदा असं सांगतो, सुप्रीम कोर्ट असं सांगतो, समान कामाला समान वेतन, तेही दिलेलं नाही. एवढंच नाही, महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे हे मोठी टीम घेऊन जायला तीस कोटी रुपये आहेत देवसला, पण दिव्याखाली अंधार, या कामगारांना किमान वेतन नाही, त्याचं पुनर्निर्धारण झालेलं नाही. तेव्हा यासाठी आम्ही सांगतोय, मोदीजी कामगारांचे पाय धुण्याची नौटंकी करतात, पण त्यांना हक्क द्यायला तयार नाहीत. आम्हाला मेहरबानी नकोय, हक्क हवेत, अधिकार पाहिजेत. त्यासाठी हे कामगार इथे जमलेले आहेत.
एकंदरीत सर्वसामान्यांचं सरकार म्हणून ओळखलं जातंय, एका पाठीमागे घेतले घेण्यात आलेले असं लोकांचं म्हणणं आहे. मग काय वाटतं आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आता जे कामं करतायत, ग्राउंड लेवलला जाऊन कामं करतायत, तर काय वाटतंय मग कामगारांच्या हितासाठी ते विचार करणार नाही?
निर्णय सांगतो, कायदा आहे, कायदा राहिला पुस्तकात, पुस्तक राहिला मंत्रालयात. आ कामगारांचे मुंबईतल्या पी एफचे पैसे कामगारांच्या पगारातनं कापले जातात. इक्वल अमाऊंट पालिका मालक म्हणून देते, पण ते रूट करते सो कॉल कॉन्ट्रॅक्टर्सच्याकडनं. हे कॉन्ट्रॅक्टर आणि बी एम सीचे अधिकारी यांनी सहा वर्षाचे दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा या चार वर्षाचे दोनशे पंचवीस कोटी रुपये कुठे गेले असा प्रश्न पी एफ कमिशनरने विचारला आणि पालिकेला पंधरा दिवसात दोनशे अठ्ठावीस कोटी दोनशे अठ्ठावीस कोटी भरण्याचा आदेश दिलेला आहे. आता कायदा आहे, कायदा राहिला पुस्तकात, कामगार राहिले रस्त्यावर झाडू मारत. ई एस आय सी त्याची अंमलबजावणी नाही. आता साधी अंमलबजावणी एवढी बघा की पाच वर्ष झाली, दोन हजार वीस मध्ये पुनर्निर्धारण करायला पाहिजे होतं, अजून केलं नाही. तेव्हा हे सरकार कायदे अदानी अंबानीसाठी नक्की बनवेल, कामगारांच्यासाठी बनवेल आणि ते राबवेल का हा प्रश्न आहे.
मागण्या जर पूर्ण नाही झाल्या पुढचा काय भूमिका असेल?
मागण्या नाही पूर्ण झाल्या तर इलेक्शन आहे ना आता, झाडू पाटी घेऊन येऊ ना आम्ही वाजत गाजत, आणि आम्ही जर काय काम बंद केलं तर नाक बंद होणार आहे.
नक्की. तर आपण बघितलं की येणाऱ्या निवडणुकी आहेत आणि जर योग्य तो निर्णय जर झाला नाही तर हे कामगार झाडू पाट्या घेऊन रस्त्यावर उतरतील. इथे आपल्या बरोबर कामगार आहेत, मी थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतो. किती वर्ष आले काम करताय?
मला आठ वर्ष.
किती वेतन आहे आता?
मला आता सहाशे पंच्याण्णव.
परवडतं?
नाही.
घर चालतंय?
नाही चालेल.
घर चालतंय?
नाही चालत.
काय किती अडचणी येतात?
काम करताना खूप अडचणी येतात सर, पण त्या अडचणींना सामोरे जाऊन एवढं मेहनत करून पण आम्हाला आमचं किमान वेतन मिळत नाही. महागाई खूप वाढलेली आहे, पेट्रोलचे भाव वाढले.
वेतन वाढलं का?
नाही वाढलं अजून.
महागाई वाढली?
हो, खूप वाढली.
पण बोललं जातं सर्व काय आता कमी करण्यात आलेलं आहे.
काय कमी सर? खूप महागाई वाढली आमच्या इकडे नाशिक. घर भाडं दिले जात नाही त्या पगारामध्ये आमचं. खायला खाय खूप वाढलंच पाहिजे सर, खूप गरजेचं आहे आता.
नक्की. तर आपण बघताय की इथे आपण इथे लोकांकडनं, ह्या महिलांकडनं पण जाणून घेतोय थोडक्यात. कशाला आले इथे?
पगारीसाठी. पगारीसाठी एक हजार रुपये मिळाले.
घर चालतं?
नाही.
नाही चालत?
नाही.
वाढलं पाहिजे.
वाढला पाहिजे.
वाढायलाच पाहिजे. हक्काचा आम्हाला पगार घ्यायचा आहे, वाढला पाहिजे. महागाई झाली आहे ना, हो.
नक्की आपण बघताय की इथे महिला पण आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेतलं आणि इथे कामगार आहेत त्यांच्याकडनं जाणून घेतलेले आहेत. पण बघताय मोठ्या संख्येत इथे कामगार उपस्थित आहेत आणि त्यांचं हेच म्हणणं आहे की एकीकडे महागाई वाढलेली आहे पण आमचं वेतन अजूनपर्यंत का वाढत नाही, हा कुठेतरी मोठा प्रश्न त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. तर नक्कीच जर आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही झाडू पाट्या घेऊन रस्त्यावर उतरू असं एकंदरीत त्यांचा इशारा देण्यात आलेला आहे. तर नक्कीच आपल्याला काय वाटतंय या संदर्भात, तर नक्कीच आपण आपली प्रतिक्रिया पाठवा. आम्ही लाईव्ह थेट तुमच्याशी जोडलेलो आहेत. ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पाहत राहा prabhavshali news.